पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून धाबे हॉटेलची अचानकपणे तपासणी करण्यात येत आहे याच मोहिमेच्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने गुरुवारी मंगळवेढा शहरातील दोन धाब्यांवर कारवाई केली हॉटेल भैरवनाथ व हॉटेल देभावानी या ठिकाणी टाकलेल्या धाडीत दोन हॉटेल मालक व नऊ मध्य ग्राहकांना अटक करून त्यांच्या विरुद्ध गुन्हे नोंदवण्यात आले त्यांना आज माननीय प्रथम वर्ग न्यायालय अधिकारी मंगळवेढा यांचे न्यायालयात हजर केले असता हॉटेल मालकांना प्रत्येकी पंचवीस हजार रुपये व मध्यपी ग्राहकांना पाचशे रुपये दंड ठोठावण्यात आला तसेच एका अन्य कारवाईत निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क मार्शिरस विभागाच्या पथकाने मंगळवेळा मरवाडे रोडवर पाडात ठेवून एका मारुती व्हॅनमधून विदेशी मद्याची वाहतूक होत असताना आढळून आल्याने गुन्हा नोंद केला या कारवाईत एक लाख त्रेचाळीस हजाराचा मुद्देमाल राज्य उत्पादन शुल्क विभागाने जप्त केला ही कारवाई निरीक्षक संदीप कदम दुय्यम निरीक्षक कैलास छत्रे राजेंद्र वाकडे साहेब दुय्यम निरीक्षक आवेश शेख जवान तानाजी काळे तानाजी जाधव गजानन जाधव व वाहन चालक मानुती यांच्या पथकाने पार पाडले पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून एकूण सहा पथके जिल्हाभरात नेमण्यात आले असून त्या पथकात निरीक्षक नियम निरीक्षक तसेच जवान संवर्गीय कर्मचारी यांचा समावेश आहे ही पदके रात्रंदिवस हॉटेल धाव्यांची तपासणी करत आहेत तसेच परराज्यातील दारूची वैधरित्या वाहतूक होऊ नये याकरिताही वाहनांची कसून तपासणी करण्यात येत आहे सर्व हॉटेल्स ज्यांना नवीन वर्षाच्या पार्टीचे आयोजन करायचे आहे त्यांना आवाहन करण्यात येते की त्यांनी या विभागाकडून नवीन वर्षाच्या पार्टीकरता एक दिवसीय क्लब परवाना मंजूर करून घेण्यात यावा तसेच त्यांनी जर विनापरवाना तिथे पार्टींचे आयोजन कर करीत असताना जर आढळून आले तर त्यांच्याविरुद्ध गुन्हे हो नोंदवण्यात येतील